SARKAR JAY KHANDESH. SARKAR JAY KHANDESH या यूट्यूबमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मुलं मुली योग्य वयात आल्यावर प्रेमाच्या भावना या आपोआप येत असतात आणि त्या भावना मी आपल्या या गीताद्वारे आपणास सादर करीत आहे. तुलेच देखी सन ग मी वेडा वैनू ग, तुलेच देखी सन ग मी वेडा वैनू ग, तुनाच्या रूपमा मी पागल वैनू ग, तुनाच्या रूपमा मी पागल वैनू ग, तुलेच देखी सन ग मी वेडा वैनू ग, तुलेच देखी सन ग मी वेडा वैनू ग, तुनाच्या रूपमा मी पागल वैनू ग, तुनाच्या रूपमा मी पागल वैनू ग, तुनाच साठी ग मी तुनीच गल्ली मा, तुनाच साठी ग मी तुनीच गल्ली मा, मी घर घर फिरस ग, मी घर घर फिरस ग, तुनाच रूप मा मी पागल वैनू ग, तुनाच रूप मा मी पागल वैनू ग, तुलेच देखी सन ग मी वेडा वैनू ग, तुलेच देखी सन ग मी वेडा वैनू ग, तुनाच रूप मा मी पागल वैनू ग, तुनाच रूप मा मी पागल वैनू ग, तुनीच याद मा मी सपना देखस ग, तुनीच याद मा मी सपना देखस ग, तुनीच याद मा मला झोप येत नाही ग, तुनीच याद मा मला झोप येत नाही ग, तुनाच रूप मा मी पागल वैनू ग, तुनाच रूप मा मी पागल वैनू ग, तुलेच देखी सन ग मी वेडा वैनू ग, तुलेच देखी सन ग मी वेडा वैनू ग, तुनाच रूप मा मी पागल वैनू ग, तुनाच रूप मा मी पागल वैनू ग, आते विचार नको करू तू ग, आते विचार नको करू तू ग, भाईदास माळी ना संगे प्रेम करी देख तू ग, भाईदास माळी ना संगे प्रेम करी देख तू ग, तुनाच रूप मा मी पागल वैनू ग, तुनाच रूप मा मी पागल वैनू ग, तुलेच देखी सन ग मी वेडा वैनू ग, तुलेच देखी सन ग मी वेडा वैनू ग, तुनाच रूप मा मी पागल वैनू ग, तुनाच रूप मा मी पागल वैनू ग, तुनाच रूप मा मी पागल वैनू ग.
SARKAR JAY KHANDESH. SARKAR JAY KHANDESH या यूट्यूब चॅनलवर आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मोबाईलवर SARKAR JAY KHANDESH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. SARKAR JAY KHANDESH.